Hello friend, Shubhangi Marathi vlog and रेसिपीजमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त गोविंद लाडू किंवा सुदाम लाडूची रेसिपी पाहणार आहोत. तर ही अत्यंत पौष्टिक अशी रेसिपी आहे. तर इथे मी जे साहित्य घेतलेलं आहे ते तुम्हाला सांगते. इथे मी एक मोठी वाटी पोहे घेतलेले आहे. त्याच्यानंतर अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे, एक वाटी गूळ घेतलेला आहे, अर्धी वाटी फुटाण्याची डाळ किंवा डाळवं घेतलेलं आहे. त्याच्यानंतर एक वाटी खोबरं घेतलेलं आहे, तूप लागणार आहे, त्याशिवाय आपण ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. त्याच्यानंतर खजूर घेतलेला आहे मी इथे आणि मखाणे घेतलेले आहे. त्याच्यानंतर तिळई आणि खसखस घेतलेली आहे, जायफळ आणि विलायची हेही लागणार आहे. तर ही अत्यंत पौष्टिक अशी रेसिपी आहे आणि श्रीकृष्णाला हे लाडू अत्यंत प्रिय आहे. तर आपण आता साहित्य कृतीकडे जाऊया. तर इथे मी पोहे घेतलेले आहेत, ते मंद गॅसवर अगदी कुरकुरीत असे भाजून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता आपले पोहे आता भाजत आलेले आहेत. इथे मी एक चमचा तूप ॲड करत आहे की जेणेकरून ते अधिक छान आणि खमंग होतील. तुम्ही बघू शकता आता इथे पोहे आपले भाजून झालेले आहेत, अगदी कुरकुरीत असे भाजलेले आहेत आणि आपल्याला त्याचा कलरही जास्त चेंज करायचा नाहीये. तर आता मी इथे काढून घेत आहे. त्याच्यानंतर इथे शेंगदाणे मी भाजून घेत आहे. हेही आपल्याला मंद गॅसवर खमंग असे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. आता इथे आपले शेंगदाणे भाजून झालेले आहेत. तुम्ही बघू शकता त्याचं सालही निघतं, म्हणजे आपले शेंगदाणे हे अगदी छान भाजलेले गेले आहेत. आता मी इथे ताटामध्ये काढून घेत आहे. त्याच्यानंतर इथे फुटाण्याची डाळ मी भाजून घेत आहे. काही काही ठिकाणी याला डाळवंसुद्धा म्हटलं जातं, तर हे तुम्ही कमी जास्त करू शकता. मी इथे अर्धी वाटी घेतलेले आहेत आणि ऑलरेडी हे भाजलेले असतात. याच्यामध्ये मी एक चमचा तूप ॲड करते, म्हणजे आपण लाडू खाताना आपल्या टाळूला चिकटणार नाही. तर इथे मी छान असं भाजून घेतलेलं आहे. आता मी हे काढून घेणार आहे. त्यानंतर परत कढईमध्ये मी एक चमचा तूप ॲड करत आहे. त्याच्यामध्ये हे मखाणे आहेत ते मी भाजून घेणार आहे. मखाणे हे अत्यंत पौष्टिक आहे. लहान मुलांसाठी ही रेसिपी अगदी छान आहे. मुलांना डब्यात वगैरे देण्यासाठी ही रेसिपी खूप सुंदर आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. इथे माझे मखाणेही सुद्धा भाजून झालेले आहेत.
आता मी हे काढून घेत आहे. त्याच्यानंतर मी खोबरं भाजून घेणार आहे. खोबरंसुद्धा आपल्याला छान कुरकुरीत असं भाजून घ्यायचं आहे. याचा खूप असा कलर चेंज होऊन द्यायचा नाही, खूप लालसर करायचं नाही आहे आपल्याला. अगदी मंद गॅसवर छान कुरकुरीत होईपर्यंत खोबरंसुद्धा आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आता खोबरं भाजलेलं आहे, मी इथे काढून घेत आहे. त्याच्यानंतर मी इथे तीळही घेतलेले आहेत, ते 2 चमचे तीळ आहेत, तेही मी मंद गॅसवर भाजून घेते. तीळ आपले छान भाजले की ते असे तडतड करून उडतात, तर म्हणजेच आपले हे तीळ छान भाजले गेले आहेत. आता मी हे काढून घेत आहे. त्याच्यानंतर कढईमध्ये मी 3 चमचे तूप ॲड केलेलं आहे आणि जे ड्रायफ्रूट्स आहे तेही मी इथे भाजून घेत आहे. यामध्ये मी बदाम, काजू, किसमिस आणि चारोळी घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स ॲड करू शकता. हेही मी मंद गॅसवरच तळून घेणार आहे. आता मी इथे मनुके भाजून घेत आहे किंवा तळून घेत आहे. आणि मनुके तळण्यासाठी वेळ लागत नाही, ते पटकन तळले जातात. इथे कढईमध्ये मी 3 चमचे तूप परत ॲड केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये डिंक मी तळून घेत आहे. डिंक छान त्या तुपामध्ये फुलला जातो. इथे तुम्ही बघू शकता आपला डिंकसुद्धा छान फुलला गेला आहे किंवा तळून झालेला आहे. तर अजून मी 1 चमचा असंच डिंक तळून घेणार आहे. डिंक हा खूप पौष्टिक आहे, याच्यामध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणात असतं आणि आपल्या हाडांना बळकटी येण्याचं काम डिंक करत असतो. तर आता इथे मी सगळे जिन्नस भाजून घेतलेले आहेत. इथे मी पोहे घेतलेले होते, ते एक मोठी वाटी आहे किंवा 2 छोट्या वाटी घेऊ शकता. आणि अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे, अर्धी वाटी डाळ घेतलेली आहे, त्याच्यानंतर खोबरं घेतलेलं आहे, मखाणे घेतलेले आहेत, डिंक घेतलेला आहे, त्याच्यानंतर ड्रायफ्रूट्स आहे, खजूर मी इथे घेतलेली आहे, गूळ किसून घेतलेला आहे, तीळ आहे आणि खसखसही घेणार आहे. तर इथं सगळे जिन्नस मी तळून आणि भाजून घेतलेले आहेत आणि याची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. गूळ मी इथे एकच वाटी घेतलेली आहे, कारण आपण इथे खजूर ॲड केलेला आहे, कारण खजूरमध्येही गोडवा असतो.
आणि विलायची घेतलेली आहे आणि आपण जायफळसुद्धा घेणार आहे, ते मी नंतर किसून टाकणार आहे जायफळ. तर आता इथे हे सगळं मिश्रण आपलं मिक्सरमध्ये बारीक करून झालेलं आहे आणि ह्याच्यामध्ये मी तूप ॲड करत आहे. साधारण 3 ते 4 चमचे मी तूप ॲड केलेलं आहे. त्याच्यानंतर आता इथे जायफळ मी भाजून किसून घेतलेलं आहे. गुळ ज्या पदार्थांमध्ये असेल त्या पदार्थांमध्ये जायफळाची चव खूप छान लागते. तर आता हे सगळं मिश्रण मी मिक्स करत आहे आणि आता आपल्याला ह्याचे लाडू बनवून घ्यायचे आहेत. तर आता मी इथे लाडू बनवून घेत आहे. छान अशा पद्धतीने आपले लाडू वळले जातात. तुम्ही बघू शकता छान लाडू तयार झालेले आहेत आपले. हे लाडू तयार झाले आहे आणि मी तुळशीचं एक पानही ठेवलेलं आहे की जे श्रीकृष्णाला खूप प्रिय आहे. तर आता मी तुम्हाला एक लाडू फोडून दाखवते. आतमध्ये अगदी खुसखुशीत झालेला आहे. आपली ही हेल्दी रेसिपी तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि त्याचबरोबर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. त्याचबरोबर बेल आयकॉन पण प्रेस करा म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल.